सो गुड मॉर्निंग, धम्म सकाळ आणि ह्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आहे 14 एप्रिल, म्हणजे की आमच्या बाबांची जयंती आहे. तर सकाळचे आता 9 वाजले आणि आम्ही आता ब्लॉग स्टार्ट केलं आहे. सर्वात प्रथम आम्ही जस्ट फ्रेश वगैरे झालं आणि म्हटलं की चला थोडं रांगोळी वगैरे करूया, पूजा वगैरे करूया. तर आम्ही रांगोळी काढायला सुरुवात तर केली आहे, ॲक्च्युली लेट झाला आहे म्हणून. तर आमची रांगोळी दाखवते अजून. सो आमचे रांगोळी म्हणजे की आम्हाला येतच नव्हती, वेदिकाला पण आणि मला पण रांगोळी काढता येतच नव्हती. रांगोळीची ऑर्डर प्लीज मलाच द्या. मम्मी, आपण कुठे चाललो? हो, येस मंडळी, मी, वेदिका, मम्मी, आजी आम्ही सर्व निघालो आहोत चैत्यभूमीला, म्हणजे की दादरला. मी तर पहिल्यांदा जात आहे 14 एप्रिलला. मी कधीच नाही गेले 14 एप्रिलला, जयंती असताना पण मी चैत्यभूमीला गेले नाही आहे. तर ह्या वर्षी माझं हे फर्स्ट इयर आहे. सो बघूया काय होत आहे. तर आम्हाला टायमिंगवर टॅक्सी पण मिळाली आहे. हाय. सो आपण आता पोहोचलो आहोत आणि आता लाईनीच्या दिशेने चाललो आहोत. आता मला समृद्धी भेटली आहे आणि आत्ता पण भेटली आहे. हाय. हाय. काय बोलतो? जय भीम. हा सार्थक आहे आणि आत्ताच त्याने दर्शन घेऊन आलाय. तर रिटर्न माझ्यासाठी दर्शन घ्यायला आणि लाईनीत उभं राहिला. तर किती वेळा तुझं दर्शन झालं?
आता एकदा झालं.
एकदाच झालंय. ओके ओके. मग परत कोणासाठी आलाय दर्शन घ्यायला?
दीदीसाठी.
कोण दीदीसाठी?
तिन्ही.
तर आम्ही फायनली लाईनमध्ये उभे राहिलो आहोत आणि खूप लाईन आहे. आम्ही तिकडून इकडे आले आणि ही आत्याला सोडून इकडे आले रिटर्न.
आत्या पण आहे आपल्या. अच्छा, ती आली.
आत्या.
ठीक आहे ना, एवढा तुझ्यासाठी आले ते बघ ना मग.
सो पाणी वगैरे नको, पण आपल्याला कैरी तर हवीच. आम्ही आता आतमध्ये पोहोचलो आहोत आणि असं मस्तपैकी लाईटिंग वगैरे आहे, प्लस ते असं फायर ब्रिगेड वगैरे सेफ्टीसाठी सर्व गोष्टी ठेवल्यात. हे एंट्रीला असं आहे, फुल चेकिंग वगैरे. छान असं डेकोरेशन केलं आहे. आम्ही एंटर केलं आहे. आमचं दर्शन घेऊन झालं आणि इकडे ऑर्केस्ट्रा आहे.
की माझ्या उजव्या हाताला पॅरालिसिस झालंय, डावा हात तर रिकामा आहे, त्याला काहीच काम नाही.
तर आम्ही आता निघालो आहे, बाहेर पडतोय. तर तुम्हाला कसं वाटलं इकडे येऊन भाई?
छान वाटलं, अप्रतिम. एवढा सुख लाभलंय ना, ऑसम. एवढ्या वेळानंतर दर्शन भेटलं, पण छान झालं दर्शन.
तर हे आमचं परळ आहे आणि परळमध्ये इकडे ह्या ज्या बिल्डिंगमध्ये म्हणजे PIT चाळमध्ये आंबेडकर आणि रमाई 22 वर्ष राहून म्हणजे राहिले आहे तिकडे ह्या परिसरात. तर खूप प्रसन्न असं वातावरण आहे आणि दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीसुद्धा मोठा कार्यक्रम आहे इकडे. खूप असं प्रसन्न वाटतं इकडे आल्यावर. आणि आपण आता जातोच आहोत वरती ज्या रूमवर तिथे ते राहिले होते तिकडे. तर चला.
चला चला.
हे आमचे मामा आहेत.
मी निवेदिता सुभाष ताडीलकर. माझे सासरे कालिदास सखाराम ताडीलकर हे बाबासाहेबांबरोबरचे कार्यकर्ते आणि समता सैनिक दलाची जेव्हा स्थापना केली त्याचे हा कमांडर होते. जेव्हा बाबासाहेब राजगृहाला गेले तेव्हा त्यांनी हे घर माझ्या सासऱ्यांना दिलं. तेव्हापासूनच्या आम्ही इथलेच रहिवासी.
हे इथे 51 रूम आहे, इकडे मेन राहायचे. आत्ताच आम्ही वरतून जाऊन आलो PIT चाळमध्ये. खूप भारी होतं तिथे पण, म्हणजे की खूप चांगले माणसं माणसं भेटली आणि चांगले चांगलं विचार मिळाले आणि प्रॉपर हिस्ट्री पण सांगितली आम्हाला, पण एवढं कॅचअप करता आलं नाही. सो खूप भारी वाटलं. मी अगोदर पण गेले आहे तिकडे आणि आजच्या दिवशी जाण्याचा मान म्हणजे की असताना दिवस तो खूपच बेस्ट असतो, जे की आज होता आणि खूप मजा आली. तर वेदिका, तू पहिल्यांदा गेलेली ना?
हो, मी पहिल्यांदा गेली.
आणि माझी आजी पण
पहिल्यांदा जाऊन.
येस, आणि माझी आजी पण पहिल्यांदाच गेले होते. सो आता खूप थकलं आहे, तर आता उन्हाने स्किन एकदम गरम गरम झालं आहे. सो पटपट घरी जाऊन फ्रेश हो. मंडळी, परत एकदा आपण म्हणजे की व्हिडिओ आपला व्लॉग ऑन केला आहे आणि आताच वाजले 7. तर आम्ही जस्ट निघालो आहे. खूप लेट झालं आहे ॲक्च्युली जायला शिवडीला. तर एवढ्यात कार्यक्रम चालू झाले असतील. मम्मी वगैरे खाली गेले, मी आणि आत्या आत्ता पाठवून चाललो आहे आणि खूपच लेट झालं आहे खरं तर. ह्या टायमिंगला आम्ही दरवर्षी शिवडीला पोचतो, पण ह्या वर्षी खूपच लेट झालं आहे. तर बघूया आता ओरडा तर भेटणार आहे सगळ्यांकडून. तर बघूया काय काय कार्यक्रम चालू झाला आहे. सो चला. सो येस, आम्ही आता रामटेकडीमध्ये आलो आहे. मी काय बोलते, कसं वाटतं शिवडीला आली आहेस?
एक नंबर वाटते. माझ्या एरियात आली ना, मग मला छान वाटलं.
जुन्या आठवणी ताज्या झाल्यात ॲक्च्युली, पण आम्ही खूपच लेट आलो.
आठवणी आल्या. लक्ष नाही वाटत, यांचं लक्ष
आणि आता बरेच लोक ओळखीचे भेटणार आहेत, तर चला तुम्ही पण बघा कोण कोण ओळखीचं आहे. कार्यक्रम तर कधीच चालू झालाय आणि आम्ही आता बसलो. तर जुन्या आठवणी खरंच ताज्या झाल्या. तिकडे आम्ही लहानपणी खूप मस्ती करायचो आणि असेच गेम्स खेळायचो. हा एवढा मोठा झालाय माझा भाऊ. काय बोलतो? अरे लाजतायत काय भावंड आज माझे. आराध्य, माझं नाव काय? नाव विसरलास तू माझं? चेहरा लक्षात आहे, नाव विसरलास? कोण आहे मी?
याददाश्त इतनी अच्छी है की
याददाश्त गई आहे.
रोहित शर्मा फॅन है. तिकडे दीदी राहायची.
कोण कोण? विद्येश दादाकडे दीदी राहायचे. ओ ओ माझं नाव काय रे?
शिवताई.
चिवताई. आईला हा पण विसरला. माझं नाव काय? सेम झालं. चिनूताईचं चिवताई केलंय ना, झालंय. यश, मला ओळखतोस ना? मी कोण आहे?
क्रिंज टिकटॉकर.
कोण?
या व्यक्तीने माझा गलत इस्तेमाल केलाय.
कोणी? मी काय? हा, तुझ्या होळीची व्हिडिओ टाकली पाहिजे. होय ग. ओ आई साहब, अंकल काय बोलतो, कसं आहेस? जय भीम काकी, जय भीम. चालू झालाय, अर्ध इकडे अर्ध इकडे, तर दोन्हीकडे लक्ष दिला पाहिजे. आता आम्ही ह्या साईडला चाललो, तर इकडे काय कार्यक्रम चाललाय बघूया. इकडे डीजेची तयारी चालू आहे आणि आमचे जीजू खूपच बिझी आहेत, दिसत पण नाही आहेत. तर येस, आम्ही आता फ्रुटी घेतल्या.
उलटा घेतले.
सो आमची फ्रुटी पिऊन झाल्या, तर आम्ही विचार केला फेकायचं कुठे, तर म्हटलं फेकायला इथे खाली तर आम्ही फेकू नाही शकत, कारण आम्ही आपल्याच एरियात घाण करणं हे रॉंग आहे. सो
स्वच्छता मोहीम अभियान आम्ही गाजवतोय.
आम्ही रिटर्न चाललो आहे कचऱ्याच्या डब्यात टाकायला, तिघी जणी पण. मेणबत्ती पेटवणे स्पर्धा चालू आहे आणि बघूया आता किती कोण कोण पेटवतंय. हाय स्कोर कोण आहे? 13. सांग मी किती पेटवू, पटकन बोल. मी किती पेटवू? 9 पेटवलाय मम्मीने. वेदिका वाटतं हाय स्कोर घेणार आहे. 15 मेणबत्त्या पेटवल्यात. किती पेटवल्यात?
15.
ऍक्च्युली खरं म्हणजे की माझ्याने ना मेणबत्ती म्हणजे काठी, आग लावायची जी काठी असते ना, तीच पेटली ना. मी पेटवायला गेली आणि बाई विजली, बाई फ्लॉप झाला, फ्लॉप.
माझं एक वार झालं, हिचा एक वार पण नाही झालं.
तिचा रेकॉर्ड तोडलाय तिने.
बबलीने माझ्यापेक्षा हाय स्कोर केला.
हा, आणि हिच्यापेक्षा हाय स्कोर मी केले 7.
एक एक.
मी काय हे नव्हतं सांगायचं.
बाई मम्मी ह्या वरनं मला जाम ओरडले. मला बोलते आधी पहिला गॅस पेटव, मग मेणबत्त्या पेटवायला जा.
संगीत खुर्चीचा कार्यक्रम चालू होणार आहे आणि मी संगीत खुर्चीमध्ये जिंकणारच आहे. सो भाई, माझी बहीण आली आणि माझे लाडक्या पोरी आल्यात. माझी बहीण बघा केवढी गोड दिसते. तुझा कोणता डान्स आहे? कोणता डान्स आहे तुझा? कोणता? जीजू जय भीम. माझ्या ब्लॉग मध्ये तुमचं स्वागत आहे.
पळा पळा पळा, लवकर पळा. विजेता माधुरी कांबळे, विजेत्या संचिता कदम. धन्यवाद.
धन्यवाद. नाव काय? आठवत नाही मला, विसरलं म्हणजे तू. हा, काय माझं नाव काय? विसरलास म्हणजे मला तू. मग मी तुला व्लॉग मध्ये घेणार नाही माझ्या, बघ. तुझा पण व्लॉग आहे, तू पण व्लॉगिंग करतो? ओ बाई, माझ्या भावाला बाई सबस्क्राईब करा लवकरच, चालेल?
माझ्या युट्यूब चॅनलचं नाव आहे सुगत the blogger, तर तुम्ही सबस्क्राईब करा, नाही तर नाही करा, मला काय फरक नाही पडणार.
ओ, ॲटिट्यूड मारतो, ॲटिट्यूड मारतो भाई, ॲटिट्यूड. फायनली आम्ही नाचायला आलो.
तांबडी चामडी ही चमकते उन्हात, टाकाला खादीचा पांढरा शर्ट, खाकी पॅन्ट टाकून मी टाकाटाक, चेहऱ्यावर तेजपणे चकाचक, कामाचा वजनी बोलण्यात नाचाचा म्हणून तर.
सो गाईज, आम्ही आता जेवतोय. माझा आवाज खूपच बसलाय नाचून आणि ओरडून. जेवायला. मंडळी बाय. वेळात वेळ काढून आपण भेटलो आणि खूप एन्जॉय केलं. चला बाय, भेटूया लवकरच. आणि माझ्या यूट्यूबवर सगळ्यांनी प्रेम द्या आणि लाईक सबस्क्राईब करा नक्कीच.
सगळ्यांनी करा, नाहीतर मी मारीन.
तर बोल.
हा, तर नक्कीच या माझ्या बहिणीने ज्या व्हिडिओज बनवल्यात, ब्लॉग बनवल्यात, त्याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
आणि अशाच भन्नाट व्हिडिओ बघण्यासाठी यूट्यूब चॅनलला.
तू बोललेस तसंच. तू बोललेस तसंच बोलला. तू बोललेस तसंच बोलले.
अरे, हे बोलायची गरज नव्हती बाबा. तर अशाच नवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब.
माझे पैसे दे. तू जे बोलले ते मी बोललो, पैसे दे लवकर.
तर अशाच नवीन व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करा. टाटा, बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.